G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
का सर्वांनी करा घे. पुंडलिक हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरु गोदड महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
संत मीराबाई यांच्या वंशातील थोर संत असणारे आणि ज्यांनी संजीवन समाधी घेतली आहे असं अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील थोर संत सद्गुरू गोदड महाराज यांचं आज पाडव्याच्या दिवशी शेकडो वर्षांपासून भाकीत वर्तवण्यात येतं. या भाकितामध्ये पावसाचं प्रमाण कसे राहील, काय नैसर्गिक आपत्ती आहे का, यासह राजकीय भविष्य अशा पद्धतीचं जागतिक स्तरावरचं हे भविष्य या ठिकाणी वर्तवण्यात येतं. यावर्षी देखील आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने भाविक या भविष्याचं ऐकण्यासाठी या ठिकाणी आले आहेत आणि ज्यांचं जे भविष्य या ठिकाणी वाचन करतायत असे या ठिकाणी या मंदिराचे पुजारी पंढरी महाराज काकडे, याचप्रमाणे अनिल बाबा आहेत काकडे आणि भाविक पण आहेत. आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. यावर्षी जे भाकीत वर्तवण्यात आलेलं आहे तर त्याच्यामध्ये काय उल्लेख आहे?
कागद आहे भोसले, कागद दे.
रामकृष्ण हरी. यावर्षी पावसाचं प्रमाण हे कमी सांगितलेलं आहे. तसंच उष्णतेमुळे आगी लागण्याची शक्यता आहे. पाऊस कमी झाल्यामुळं काही ठिकाणी भूकंपाचाही धोका संभवतो, काही ठिकाणी गारपिटीचा धोका संभवतो. तसंच या बारा महिन्यामध्ये असणारं जे काही नक्षत्र आहेत पैकी अकरा नक्षत्रांचं या ठिकाणी भविष्य वर्तवण्यात आलेलं आहे. या अकरा नक्षत्रामध्ये कशाप्रकारे पाऊस पडेल असं या ठिकाणी भाकीत या ठिकाणी दिलेलं आहे. ते कागद एक अठराशे सदोतीस इसवी सन अठराशे सदोतीस म्हणजे शके सतराशे एकोणसाठ यावर्षी समाधी घेतल्या कारणानं आज एकशे सत्त्याऐंशी वर्ष या समाधीला पूर्ण होतात. त्याआधी महाराजांनी जवळजवळ दोनशे वर्षापूर्वी हे हस्तलिखित म्हणजे साठ संवत्सर, साठ संवत्सर याचा अर्थ असा की साठ वर्षाचं भविष्यवाणी महाराजांनी या ठिकाणी उद्धृत केलेली आहे.
तर यावर्षीचं पाऊसमान आपण सांगत होतो की नेमकं काय काय त्याच्यामध्ये उल्लेख आहे.
या वर्षी जो पाऊस पडणार आहे तो पाऊस कमी पडणार म्हणून सांगितलेले आहे. प्रत्येक नक्षत्राचा विचार केला असता उत्तरा नक्षत्र हे सॉरी मृग नक्षत्र मृग नक्षत्राचा पाऊस हुलकावणीवादा पाऊस पडल आणि कमी प्रमाणात पडल. त्यानंतर सांगितलं आर्द्रा नक्षत्र, या नक्षत्राचा पाऊसही काही ठिकाणी जनजीवन विस्कळीत होईल इतका पडेल आणि पावसाचा मान या ठिकाणी बऱ्यापैकी राहणार आहे. पुनर्वसू नक्षत्र, या नक्षत्रामध्ये काही ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक पाऊस होईल. तसंच पुष्य नक्षत्रामध्ये या नक्षत्राचं वाहन मोर असून या नक्षत्रात उत्तरार्धात पावसाचा जोर वाढेल. आश्लेषा नक्षत्र, या नक्षत्रामध्ये पाऊस अतिवृष्टी करून नुकसान करणारा होईल, नैसर्गिक आपत्तींना तोंड द्यावं लागेल. तसंच मघा नक्षत्र, या नक्षत्रात पर्जन्यमान मध्यम राहील, काही भागामध्ये पाऊस ओढ धरेल. पूर्वा नक्षत्र, या नक्षत्राचं वाहन म्हैस आहे, परंतु या नक्षत्राचा पाऊस दक्षिण महाराष्ट्रात चांगला होईल, काही प्रदेशात पावसात मोठा खंड पडेल. चार सप्टेंबर ते आठ सप्टेंबरपर्यंत पाऊस अपेक्षित आहे. पुढचं नक्षत्र सांगितलं उत्तरा नक्षत्र, या नक्षत्रामध्ये सुरुवातीला पाऊस चांगला होईल आणि नंतर पाऊस ओढ धरेल. हस्त नक्षत्रामध्ये पर्जन्यमान मध्यम राहील, तर काही भागामध्ये पाऊस ओढ धरेल, काही भागामध्ये बऱ्यापैकी पाऊस पडेल. चित्रा नक्षत्र आहे, या नक्षत्रामध्ये पाऊस ओढ धरेल, खंडित वृष्टी होईल, अल्पवृष्टी होईल अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. तसंच शेवटचं असणारं स्वाती नक्षत्र, या नक्षत्रामध्ये सुद्धा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात पावसाचा योग आहे. एकंदरीत या नक्षत्रातसुद्धा पाऊस अपेक्षित नाही. तसं पाहिलं तर पंचांगानुसार जर त्याचा अभ्यास केला तर या एकंदरीत पाऊस काही नक्षत्रामध्ये जास्त सांगितला आहे, काही नक्षत्रामध्ये पाऊस सांगितलेला नाही आहे. सरासरीचा अंदाज केला असता यावर्षी चार भाग भूमीवर पाऊस पडेल आणि सहा भाग हा असणारा पर्वत आणि नद्या यावर हा पाऊस वृष्टी होईल अशा प्रकारचं भविष्यवाणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
शेतकरी आहेत काही, त्यांच्याशी आपण संवाद साधतो. यावर्षी पाऊस प्रमाण कमी दाखवलं, खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं या भाकिताकडे लक्ष असतं, काय वाटतं?
संत सद्गुरू गोदड महाराजांनी जी संवत्सरी लिहून ठेवली आजपर्यंत ही कधी खोटं ठरलेलं नाही. निश्चितपणाने यावर्षी पाऊसमान कमी असल्याकारणाने सर्व शेतकऱ्यांनी त्यानुसार आपल्या शेतीचं नियोजन करून, पाण्याचं नियोजन करून आपल्या उत्पन्न, पिकाचं उत्पन्न वाढण्याच्या करता आपण सर्वांनी प्रयत्न करावा. किती काय झाले तर महाराजांनी जे सांगितले त्याच्यामध्ये कसल्याच पद्धतीचं बदल होत नाही, होणार देखील नाही. इथून पाठीमागचा इतिहास संत सद्गुरू गोदड महाराजांनी ही अख्ख्या जगाची भविष्यवाणी सांगितली आणि ही निश्चितपणाने तंतोतंत खरी ठरते.
गणेश जेवरे, अहिल्यानगर.
विश्वावसू संवत्सरी सनस्वामी कनसंग्रहो करावा, वायो थोर वाजल, अल्पमेघवृष्टी, अन्न प्रयो होईल, रसा निवारण होईल, शृंगारवाडीसी घोडा पडल, चैत्री गोपाळगिरी आगी लागल, वैशाख ज्येष्ठी क्षयो, उजनीसी वेडा पडल, आखाडी श्रावणी अल्पमेघ वर्षती, अश्विन मास तीन फरकल. आता हे सर्व आता जे वाचन केलं ते श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या हस्तलिखितावरून हे आपण वाचन केलेलं आहे. सर्वांना प्रथम सांगू इच्छितो, मी दरवर्षी सांगत असतो की हे जे काही भविष्य सांगितलं जातं हे सार्वभौम अशा प्रकारचं भविष्य आपलं वैयक्तिक कर्जत पुरतं मर्यादित नाहीये. महाराज कर्जतला आहेत म्हणून त्यांनी तशा पद्धतीत त्यांनी हे भविष्य लिहिलंय. हे कर्जत पुरतं मर्यादित नसून अख्ख्या जगाचं या ठिकाणी विवरण भविष्यवाणी या ठिकाणी महाराजांनी केलेली आहे. याच्यावरती कृपया ध्यान द्या, नाही तर काही काही वेळेस आम्हाला सगळे विचारतील, तुम्ही म्हणले असं होणार होतं, कुठं काय झालं म्हणून. आलं का लक्षात? म्हणून हे आता कालचा फाल्गुनी मेघ वर्षातील म्हणून गेल्या वर्षीच्या संवत्सरामध्ये सांगितलेलं होतं. फाल्गुन महिन्यात पाऊस पडला का नाही पडला? आपल्याकडे पडला नाही, याचा अर्थ असं नाही की फाल्गुनमध्ये पाऊस झाला नाही. तसं हे जे काही आहे ते सर्व समावेशक सर्व ठिकाणचं भविष्य असल्या कारणानं आपण असं समजून घेऊ नये की फक्त कर्जत पुरतं मर्यादित आहे. आता या संवत्सरात आपल्याला सरळ सरळ विस्तार करायचा आहे.
श्री सद्गुरु गोदड महाराज कृत संवत्सर फळ. स्वस्ती श्री मनृपशालिवाहन शक एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वा वसु संवत्सर सन दोन हजार पंचवीस सव्वीस. विश्वावसुनाम संवत्सरी. चालू संवत्सराचं नाव विश्वावसुनाम संवत्सरी अशा प्रकार आहे. सन स्वामी म्हटलंय, म्हणजे या संवत्सराचा स्वामी रवी आहे. वायो थोर वाजल म्हटलंय, म्हणजे मोठमोठी वादळ होतील, वारा सुटेल आणि त्यामुळं ढगाची पांगापांग होऊन अल्प मेघवृष्टी, अन्नो प्रिय होईल, म्हणजे पाऊस थोडा कमी झाल्या कारणानं अन्नधान्य तुटवडा होणार, कमी होणार. शृंगारवाडीशी घोडा पडल, याचा अर्थ असा आहे की गहू, हरभरा यासारख्या रब्बी पिकांना धोका असू शकतो. पुढं सांगितलेले चैत्री गोपाळगिरी आगी लागल, म्हणजे चैत्र महिन्यात, म्हणजे आता हा चालू आजपासून चैत्र महिन्यात उष्णता वाढल्याने जंगलात किंवा गवताळ प्रदेशात आगी लागण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं चारा कमी होईल, दुग्धुग्ध पण कमी होईल. वैशाखी ज्येष्ठी क्षयो, म्हणजे वैशाख ज्येष्ठ महिन्यात उष्णतेमुळे काही प्रमाणात नुकसान होईल. उजनीशी वेळा पडल म्हटलंय, म्हणजे पावसाळ्याच्या आधीच्या कालावधीत काही संकट येऊ शकतात, जसं की गारपीट होऊ शकेल, पुन्हा आणखी भूकंप होऊ शकतील, अशा प्रकारची आपत्ती या काळामध्ये येण्याची शक्यता आहे. आखाडी श्रावणी अल्पमेघ वर्षती, आषाढ श्रावण महिन्यामध्ये पाऊसमान कमी राहणार आहे, म्हणजे आषाढ श्रावण महिन्यात कमी प्रमाणात का होईना पण पाऊस पडेल. आश्विन मास तीन फरकल म्हटलेले, म्हणजे आश्विन कार्तिक मार्गशीर्ष महिन्यात वातावरणामध्ये काही बदल होण्याची शक्यता आहे. कदाचित हवामान अनिश्चित असेल.
अर्थ लक्षात आला सगळ्यांच्या? परत एकदा वाचायचे. विश्व वसुनाम संवत्सर असा आहे. या संवत्सराचा स्वामी रवी आहे. या वर्षी पाऊस कमी पडणार असल्यानं धान्य संग्रह करून ठेवावा लागेल. मोठी वादळे होतील, अन्नधान्य कमी होईल. या संवत्सराचा मंत्री रवी असल्यानं अन्नधान्य कमी होईल. रोगराई आणि चोर यामुळे लोकांमध्ये भीती निर्माण होईल. जर मोठा वारा वाहत असेल आणि मेघ कमी असतील तर पावसाचं प्रमाण कमी राहू शकतं, ज्यामुळे जमिनीत ओलावा टिकून राहणार नाही. शृंगारवाडीची धोळा पडेल, याचा अर्थ गहू, हरभरा यासारख्या रब्बी पिकांना धोका असू शकतो. चैत्री गोपाळगिरी आगी लागल, याचा अर्थ चैत्र महिन्यात उष्णतामान वाढल्यानं जी काही जंगलं आहेत किंवा गवताळ प्रदेश आहेत त्या ठिकाणी आगी लागण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी आगी लागलेल्याही आहेत. वैशाखी ज्येष्ठी क्षयो म्हणजे वैशाख ज्येष्ठ महिन्यात उष्णतेमुळे काही प्रमाणात नुकसान होईल. उजनीसी वेढा पडल म्हणजे पावसाळ्याच्या आधीच्या कालावधीत काही संकट येऊ शकतात, जसं की गारपीट होऊ शकते, तदनंतर भूकंप होऊ शकतात, अशी एक नैसर्गिक आपत्ती येण्याची शक्यता. आखाडी श्रावणी अल्पमेघ वर्षती म्हणजे आषाढ श्रावण महिन्यात कमी प्रमाणात का होईना पण पाऊस हा होणार आहे. अश्विन मास तीन फरकल म्हणजे अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष या महिन्यात काही बदल होईल, कदाचित हवामानही बदल होण्याची शक्यता आहे हवामानात सुद्धा. आता हे झालं महाराजांच्या पावसाकडेच आहे, पण काही जरी झालं तरी यावर्षी पाऊस हा कमी प्रमाणातच पडणार आहे. मृग नक्षत्र दिनांक आठ जून पंचवीस रोजी सकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी सूर्याचा या नक्षत्रामध्ये प्रवेश होतो. या नक्षत्राचे वाहन कोल्हा आहे. उन्हाळा चांगला जाणवेल आणि पाऊस मध्यम स्वरूपाचा होईल. आठ जून नंतर मेघगर्जनेसह पाऊस होईल, मात्र पाऊस हुलकावण्यात येईल आणि सर्वत्र होईल असे वाटत नाही. पण सोळा जून पासून मान्सून महाराष्ट्रात सक्रिय होऊ लागेल. जून चौदा ते अठरा मृग नक्षत्राचा पावसाची अपेक्षा.
दुसरं नक्षत्र आहे आर्द्रा नक्षत्र. बावीस जून पंचवीस रविवारी सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सूर्याचा या नक्षत्रात प्रवेश. या नक्षत्राचं वाहन उंदीर आहे. या नक्षत्राच्या उत्तरार्धात पावसाचं मान बऱ्यापैकी असेल. काही ठिकाणी जनजीवन विस्कळीत होईल. जून सत्तावीस ते तीस, जुलै एक दोन पाऊस अपेक्षित. पुनर्वसू नक्षत्र सहा जुलै रोजी लागते. या नक्षत्राचं वाहन घोडा आहे. या नक्षत्राचा पाऊस मध्यम मानाने होईल. काही ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक होईल. जुलै दहा ते पंधरा पाऊस अपेक्षित. पुष्य नक्षत्र वीस जुलै पहाटे हे नक्षत्र सुरू होत आहे. या नक्षत्राचं वाहन मोर आहे. या नक्षत्रात पाऊस बऱ्यापैकी होईल. उत्तरार्धात पावसाचा जोर वाढेल. जुलै चोवीस ते अठ्ठावीस पाऊस अपेक्षित. आश्लेषा नक्षत्र दिनांक तीन ऑगस्ट पंचवीस रविवारी हे नक्षत्र सुरू होत आहे. या नक्षत्राचं वाहन गाढव आहे. या नक्षत्राचा पाऊस अतिवृष्टी करून नुकसान करणारा होईल. नैसर्गिक आपत्तींना तोंड द्यावे लागेल. ऑगस्ट सात ते चौदा पाऊस अपेक्षित. त्यानंतर मघा नक्षत्र दिनांक सोळा ऑगस्ट पंचवीस रोजी सूर्याचा या नक्षत्रात प्रवेश. या नक्षत्राचं वाहन आहे बेडूक. या नक्षत्रात पर्जमा पर्जन्यमान मध्यम राहील. काही भागात पाऊस ओढ धरेल. ऑगस्ट वीस ते चोवीस पाऊस अपेक्षित. पूर्वा नक्षत्र दिनांक तीस ऑगस्ट रोजी शनिवारी हे नक्षत्र सुरू होत आहे. याचं वाहन आहे म्हैस. या नक्षत्राचा पाऊस दक्षिण महाराष्ट्रात चांगला होईल. काही प्रदेशात पावसाचा मोठा खंड पडेल. सप्टेंबर चार ते आठ पाऊस अपेक्षित. उत्तरा नक्षत्र दिनांक तेरा सप्टेंबर पंचवीस रोजी पहाटे हे नक्षत्र सुरू होत आहे. याचं वाहन आहे कोल्हा. या नक्षत्राच्या सुरुवातीस पाऊस चांगला होईल, पण नंतर पाऊस ओढ धरेल. सप्टेंबर सोळा ते एकवीस पाऊस अपेक्षित.
हस्त नक्षत्र दिनांक सत्तावीस सप्टेंबर पंचवीस रोजी शनिवारी सकाळी सात वाजता या नक्षत्राचं या नक्षत्र सुरू होत आहे. वाहन आहे मोर. मेघगर्जनायुक्त पाऊस होईल, पण पर्जन्यमान मध्यम राहील. मात्र काही भागात पाऊस बऱ्यापैकी होईल तर काही भागात पाऊस ओढ धरेल. सप्टेंबर एकोणतीस तीस ऑक्टोबर तीन चार पाच पाऊस अपेक्षित. चित्रा नक्षत्र दिनांक दहा ऑक्टोबर पंचवीस रोजी शुक्रवारी आठ वाजून बारा मिनिटांनी या नक्षत्राचा सूर्य या नक्षत्रात प्रवेश करेल. या नक्षत्राचं वाहन हत्ती असून अल्पवृष्टी होईल, खंडित वृष्टी होईल, पाऊस ओढ धरेल. ऑक्टोबर तेरा ते सोळा पाऊस अपेक्षित. स्वाती नक्षत्र चोवीस ऑक्टोबर पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी सूर्य या नक्षत्रात प्रवेश करतोय. या नक्षत्राचं वाहन बेडूक आहे. या नक्षत्रात फारसा पाऊस अपेक्षित नाही. स्वाती नक्षत्र हे शेवटचं. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात पावसाचे योग आहेत. ऑक्टोबर तीस एकतीस व नोव्हेंबर दोन तीन चार पाऊस अपेक्षित. एकंदरीत आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा आणि हस्त या नक्षत्रांचा पाऊस बऱ्यापैकी होईल. सोळा जून ते पंधरा जुलै आणि दोन ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट या कालावधीत मोठी पर्जन्यवृष्टी अपेक्षित आहे. परंतु हे सर्वच ठिकाणी पडेल असं काही सांगता येत नाही, पडायचं तिथंच पडणार आहे. त्यानंतर वीस सप्टेंबर ते सात ऑक्टोबर या काळात पावसाचे योग आहेत. मात्र गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी पर्जन्यमान कमी असेल. काही प्रदेशात दुष्काळ सदृश परिस्थिती राहील. मेघनिवास परटाचे घरी आहे. परटाच्या घरी असल्यानंतर पाणी थोडं बऱ्यापैकी राहते तिथं. हा, या वर्षी दोन आडत म्हणजे पर्जमा पर्जन्यमान साधारण असून त्यापैकी सहा भाग नद्या व पर्वत यावर आणि चार भाग भूमीवर याप्रमाणे इंद्र वर्षाव करील. म्हणजे पुन्हा आपले जे काही धरण आहेत, धरणाकडील भागामध्ये, पर्वत डोंगराकडील भागामध्ये पाऊस या जमिनीवरती पेक्षा पर्वतावरती पाऊस पडेल आणि चार भाग फक्त हा भूमीवरती पाऊस पडणार आहे. त्यामुळं सुरुवातीला सांगितलं होतं की अन्न संग्रह करून ठेवा म्हणून अलग लक्षामध्ये, आणि अल्पवृष्टी असल्यामुळं धनधान्याची कमी होईल. अशा प्रकारे या वर्षीचं या पंचांगानुसारही आणि महाराजांच्या याच्यामध्येही सर्वात महत्त्वाचा मुद्दा पावसाचा जो आहे त्यामध्ये अल्पमेघ वर्षातील म्हणजे या वर्षी पावसाचं मान हे कमीच राहणार आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची. त्याप्रमाणे आपल्याला मिळणारं पाणी हे आपण कसं वापरायचं हे प्रत्येकाने ठरवायचे. पाणी वाया जाईल अशा प्रकारची कोणती कृती करू नये. धरणाचं वगैरे पाणी सुटतं त्यावेळेस चाऱ्या फोडणं हे ते होणं अशा प्रकार होतात, पाण्याचा अपव्यय होतो. तेव्हा प्रत्येकाने त्याची काळजी घ्यायची आणि त्या प्रमाणात या ठिकाणी.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.